तालुक्याचं काम आपण पुढे करत राहू.
तुम्ही
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवार गटाला गटाचे जास्त खासदार निवडून आले. येणाऱ्या विधानसभेला तुम्ही शरद पवार गटाकडून उभे राहू शकता म्हणजे काय? कारण लोकांची तशी अं, मानसिकता आहे शरद पवार गटाला.
प्रतीच्या वाटेवर.
मागणी मागणी आहे लोकांची की तुम्ही पुन्हा पवार साहेबांकडे जावा.
मागणी
आता ते बोलणं म्हणजे आता खूपच it is too early to.
नाही, आता निघाला विषय म्हणून तर त्याच्यावर काय बोलतो?
नाही नाही, त्या विषयावर माझी काही प्रतिक्रिया नाही आहे. मी आता दादांच्या नेतृत्वाखाली काम करतोय, तर मी ते लोकांमध्ये काम करतोय. शेवटी ठीक आहे, मी काम करतोय. लोकांनी पण आत्ता जे काही भावना त्यांच्या व्यक्त केल्या आणि अमोल कोल्हेंना भरघोस मतदान त्यांना दिलं, त्या भावनेचा लोकांचा आदर केलाच पाहिजे. आता ते मुस्लिम समाज असतील, आदिवासी समाज असतील, शेतकरी असतील किंवा पवार साहेबांवर प्रेम करणारे लोक असतील किंवा राज्यातले राजकीय घटना जे घडल्या ते लोकांना आवडल्या नसतील, म्हणून त्यांनी ती भावना व्यक्त केलेली आहे आणि त्या भावनेचा आदर निश्चित प्रकारे करणारा मी एक व्यक्ती आहे. त्यांच्या भावनांचा मी आदर करेल. आणि पुढे जर मी निवडणुकीला उभा राहिलो आणि त्यातून त्या लोकांच्या काही वेगळ्या भावना असतील आणि त्यांनी ते जर व्यक्त केलं तर माझं त्याच्याबद्दल काय दुमत असण्याचं काही कारण नाही.
लोकांच्या भावना बदलतील आता असं तुम्हाला वाटतंय? लोकसभा आणि विधानसभेसाठी वेगळा विचार करतील का लोक?
लोकांच्या भावना बदलतील नाही बदलतील याच्यापेक्षा लोक मला जास्त पसंत करतील अशी माझी भावना आहे.
आमदार साहेब, मगाशी तुम्ही म्हटले का बाबा,
लोकसभेला युती दिसली.
हा
मगाशी तुम्ही म्हटले का राज्य सरकारचं निवेदन, राज्य सरकारने अजून प्रस्ताव पाठवलाच नाही केंद्राकडे, परंतु अमोल कोल्हे दोन वर्ष सतत संसदेमध्ये मागणी करून प्रजनन रोखण्याची मागणी करतायत आणि त्यांनी आता लोकसभेच्या प्रचारात सुद्धा सांगितलं की राज्य सरकारने केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवलेला आहे.
नाही नाही राज्य सरकार
मग नक्की खरं कोण, खोटं खरं खोटं कोण?
हे त्यांची माहिती चुकीची आहे. मी काही त्यांना दोष देणार नाही. त्यांच्या भोवतालच्या माणसांनी बहुतेक त्यांना चुकीचं माहिती दिली असेल. त्यांनी मागणी करणं म्हणून काम संपलं असं होत नसतं. त्याच्यासाठी काय काय करावं लागतं याची माहिती घेऊन जर आपण त्याचा फॉलोअप केला तर ते पुढे होईल ना.
पण त्यांनी पुराव्यानिशी दाखवलं ना, मी केंद्राकडे राज्य सरकारकडे प्रस्ताव दिला म्हणून त्यांनी पुराव्यानिशी दाखवलं नाही.
रा नाही नाही मग माझ्याकडे तो पुरावा दाखवा. राज्य सरकारकडून अजून प्रस्ताव आलेला नाही. तो जो प्रस्ताव आहे आपल्या जुन्नरच्या वन विभागाचे जे डी एफ ओ आहेत त्यांनी तयार केला, तो सी सी एफकडे पाठवला, सी सी एफकडे बैठक झाली, सी सी एफकडे विविध तज्ज्ञांच्या माध्यमातून तो प्रस्ताव परिपूर्ण केला. तो नंतर नागपूरला पी सी सी एफ लेवलचे अधिकारी असतात त्यांना तो पाठवला. पी सी सी एफने त्याच्यात काही क्वेरीज काढल्या, ते पुन्हा एकदा डी एफ ओवर पाठवल्या. डी एफ ओने आत्ता क्वेरीज ते पूर्ण केल्या आत्ता, ते क्वेरीज पूर्ण करून सी सी एफ मार्फत आत्ता जस्ट मागच्या दोन तीन दिवसापूर्वी तो पी सी सी एफकडे गेलेला आहे. अजूनही महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडे तो प्रपोजल आलेला नाही. पी सी सी एफ आता डायरेक्ट सेंट्रलला पाठवेल मुख्यमंत्र्यांची मान्यता घेऊन. आता पी सी सी एफ त्यांची स्क्रुटिनी चालू आहे. येत्या दहा दिवसानंतर मुख्यमंत्र्यांची ती मान्यता घेणार आहे. मुख्यमंत्री त्याला मान्यता देतील आणि त्याच्यानंतर तो सेंट्रल झू ऑथॉरिटी आणि सेंट्रलकडे तो प्रपोजल जाणार आहे. म्हणून ती माहिती चुकीची आहे.